मीन राशी दिवाळीनंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणारा शत्रू उद्ध्वस्त होण्याचे 7 संकेत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. दिवाळीच्या प्रकाशात आनंद, उत्साह आणि नव्या आरंभाचे वातावरण निर्माण होते. पण मीन राशीच्या जीवनात यावेळी एक वेगळीच छाया पसरताना दिसते. दिवाळीनंतर ग्रहस्थितीमध्ये होत असलेले बदल, विशेषतः शनी आणि राहू यांचा संयोग मीन राशीच्या लोकांच्या घरगुती आणि वैयक्तिक जीवनावर खोल परिणाम घडवू शकतात. हा काळ बाह्य शत्रूंपेक्षा जास्त धोकादायक आहे, कारण शत्रू तुमच्या घराच्या आतून, तुमच्या जवळच्या लोकांमधून उभे राहण्याची शक्यता निर्माण होते. तुम्ही जितके भावनिक आणि विश्वासू, तितकेच या काळात तुम्ही फसवणुकीचे बळी पडू शकता. या लेखात आपण पाहूया, दिवाळीनंतर मीन राशीला शत्रू घरात प्रवेश करत असल्याचे 7 स्पष्ट संकेत कोणते आहेत आणि त्यांना ओळखून कसे सावध राहावे. 1. घरातील वातावरण अचानक तणावपूर्ण होणे. दिवाळीच्या प्रकाशानंतर ज्या काळात घरात शांतता आणि आनंद असावा, त्या काळात जर अचानक तणाव वाढू लागला तर तो साधा योगायोग नसतो. ग्रहस्थितीनुसार शनी मीन राशीच्या 12व्या भावावर प्रभाव टाकतो, तर राहू चौथ्या भावात भ्रम निर्माण करतो. या संयोगामुळे घरातील सौहार्द बिघडते. तुम्हाला जाणवेल की अगदी किरकोळ गोष्टींवरून कुटुंबियांमध्ये वाद वाढू लागतात, एकमेकांविषयी संशय वाढतो. काही वेळा तुम्ही काही न बोलताही इतर लोक तुमच्यावर रागावतात. घरातील वातावरणातील ऊर्जेमध्ये बदल जाणवतो, जणू काही अदृश्य शक्ती सर्वांचं मन ढवळून टाकती आहे. या काळात तुमच्याकडे नकारात्मक नजर किंवा ईर्षेचा प्रभाव पोहोचलेला असू शकतो. त्यामुळे शक्यतो वाद टाळा, मौन धारण करा आणि घरात नियमित धूपदीप लावा. 2. जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात होणे. मीन राशीचे लोक प्रेम, दया आणि विश्वासावर चालतात, पण याच भावनांचा गैरफायदा घेणारे काही लोक तुमच्या अगदी जवळ असतात. दिवाळीनंतर गुरुग्रह कमजोर होत असल्याने तुमच्या निर्णय क्षमतेवर धुके पसरते. कदाचित एखादा जिवलग मित्र, नातेवाईक किंवा सहकारी तुमची गोपनीय माहिती बाहेर पोहोचवेल. काही जण तुमच्या नावावर कट रचू शकतात आणि हे सर्व इतकं कौशल्याने घडेल की तुम्हाला उशिरा कळेल. हा काळ आर्थिक व्यवहार, घराच्या मालमत्तेशी संबंधित कागदपत्रे आणि नातेसंबंधातील पारदर्शकता तपासण्याचा आहे. कोणीतरी तुमच्यावर अतिप्रेम दाखवत असेल, पण मनात वेगळी योजना ठेवत असेल. हा शत्रू बाहेरून नाही तर आतूनच येतो. 3. घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर जाणवणे. राहू आणि केतूच्या हालचालीमुळे घरातील स्पंदनं बदलतात. तुम्ही अनुभवाल की दिवसभर थकवा येतो, मन विचलित होतं आणि काही वेळा कोणत्याही कारणाशिवाय राग किंवा नैराश्य वाढतं. अचानक वस्तूंचं तुटणं, इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद पडणं किंवा पाळीव प्राण्यांचं बेचैन वर्तन होणं ही सर्व चिन्ह आहेत की घरातील ऊर्जा शुद्ध नाही. ही नकारात्मकता काही वेळा बाहेरून येते, जसे ईर्ष्यावान व्यक्ती, अशुभ दृष्टी किंवा नको असलेले पाहुणे, तर काही वेळा ती घरातील लोकांच्या मतभेदातून निर्माण होते. या काळात घरात दररोज दिवा पेटवून ओम नमो नारायणाय हा मंत्र म्हणणे, गुग्गुळ धूप देणे आणि उत्तर पूर्व दिशेतील भाग स्वच्छ ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
4. आरोग्य अचानक खालावणे. मीन राशीच्या कुंडलीत या काळात द्वादश भाव सक्रिय होतो. हा भाव शत्रू, खर्च आणि हानीचे प्रतीक आहे. त्यामुळे अचानक आरोग्याशी संबंधित अडचणी निर्माण होऊ शकतात. तुम्हाला झोप न लागणे, डोकेदुखी, पोटाचे त्रास किंवा न संपणारी थकवा जाणवेल. काहींना मानसिक ताण वाढेल, कारण राहू मनावर भ्रम निर्माण करतो आणि शनी शरीरावर भार वाढवतो. जर घरात एकाच वेळी अनेक व्यक्ती आजारी पडू लागल्या तर तो शुद्ध ऊर्जेचा संतुलनाचा संकेत असतो. हे शत्रूचे सूक्ष्म अस्त्र असते, तुमच्या आत्मविश्वासावर प्रहार करण्याचे. या काळात प्राणायाम, ध्यान आणि सकाळी सूर्याला अर्घ्य देणे हे तुमचे सर्वोत्तम औषध ठरेल. 5. आर्थिक व्यवहारांमध्ये अडथळे निर्माण होणे. गुरु आणि शनीच्या स्थितीमुळे मीन राशीच्या जातकांना दिवाळीनंतर पैशाशी संबंधित अचानक ताण जाणवेल. ज्या ठिकाणी पैसे मिळायचे आहेत तिथे अडथळा येईल. करार किंवा व्यवहार अचानक रद्द होतील आणि अपेक्षित उत्पन्न थांबेल. अनेकदा हे फक्त आर्थिक अडचण नसते, तर कोणीतरी जाणून बुजून तुमच्या मार्गात अडथळा आणतो. काही वेळा ऑफिसमधील सहकारी तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमच्याच सल्ल्याचा गैरवापर करून स्वतःला पुढे नेतात. हे सर्व होत असताना तुमचं मन अस्थिर होतं आणि तुम्हाला स्वतःच्याच निर्णयांवर शंका येते. म्हणून या काळात प्रत्येक आर्थिक निर्णय नीट विचार करूनच घ्या आणि शक्यतो नवीन व्यवहार पुढे ढकला. 6. घरातील शांततेत बाहेरच्यांच्या ऐतवष्ट वाढणे. दिवाळीनंतर जर तुम्हाला जाणवले की घरात अनोळखी किंवा कमी ओळखीचे लोक वारंवार येऊ लागले किंवा कोणी तुमच्या कुटुंबियांवर अनावश्यक प्रभाव टाकू लागले, तर ही चेतावणी आहे. केतू तुमच्या तिसऱ्या भावात संभ्रम निर्माण करतो, ज्यामुळे लोक एकमेकांच्या शब्दांचा चुकीचा अर्थ घेतात. बाहेरच्यांचा इतवष्ट वाढतो आणि घरातील निर्णयांमध्ये मतभेद निर्माण होतात. हे लोक कधी सल्ल्याच्या नावाखाली तुमच्या मनात शंका निर्माण करतील, तर कधी तुमच्या प्रियजनांविषयी चुकीचे विचार देईल. त्यामुळे कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. हा काळ घरातील गोपनीयता राखण्याचा आहे. आपल्या घरातील गोष्ट बाहेर सांगणे टाळा आणि निर्णय एकत्र बसून घ्या. 7. मानसिक अस्थिरता आणि गोढ स्वप्न येणे. मीन राशीच्या लोकांचं अंतर्ज्ञान नेहमीच तीव्र असतं, पण दिवाळीनंतर ग्रहस्थिती अशी असते की तुमचे अवचेतन मन सतत काही चेतावण्या देतं. तुम्हाला रात्री गूढ, भीतीदायक किंवा विचित्र स्वप्न दिसू शकतात. काही वेळा पाण्यात बुडणं, अंधारात चालणं किंवा कोणीतरी पाठलाग करीत असल्यासारखं वाटणं. ही स्वप्न फक्त कल्पना नसतात, ती तुमच्या आत्मिक चेतनेचा इशारा असतात की आसपास नकारात्मक ऊर्जा कार्यरत आहे. यामुळे तुम्हाला दिवसभर बेचैनी, अस्वस्थता आणि कोणाच्याही उपस्थितीत असहजता जाणवेल. यावेळी दररोज सकाळी उठून ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा, घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करा आणि रात्री झोपण्यापूर्वी दीप प्रज्वलित करून ध्यानधारणा करा. संरक्षण आणि उपाय. शनिवारी संध्याकाळी काळे तीळ आणि तेलाने दीप प्रज्वलित करा आणि शनिदेवाची प्रार्थना करा. प्रत्येक अमावस्येला घरात गुग्गुळ धूप द्या, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. घरात सतत ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र चालू ठेवा. कोणत्याही नवीन व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवण्याआधी तिचे वर्तनाचे निरीक्षण करा.
ध्यान आणि योगाद्वारे मन स्थिर ठेवा, कारण मानसिक स्थैर्यच हे शत्रूवरचे सर्वात प्रभावी अस्त्र आहे. दिवाळीनंतरचा हा काळ मीन राशीसाठी फक्त बाह्य आव्हानांचा नाही, तर आत्मजागृतीचा आणि आध्यात्मिक शुद्धीचा काळ आहे. ज्या घरात प्रकाश आहे तिथे सावल्या नेहमीच येतात आणि तुमच्या आयुष्यातील हा काळ त्या सावल्यांना ओळखण्याचा आहे. शत्रू नेहमी तलवारीसह येत नाही, तो अनेकदा गोड बोलण्याच्या, विश्वासाच्या आणि प्रेमाच्या रूपात येतो. दिवाळीनंतर तुम्हाला जाणवणारे हे 7 संकेत म्हणजे ब्रह्मांडाने दिलेली आध्यात्मिक चेतावणी आहे. शनी आणि राहूच्या छायेखाली तुम्ही चालत आहात आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला संयम, मौन आणि आत्मविश्वास या 3 शस्त्रांचा आधार घ्यावा लागेल. या काळात तुम्हाला तुमच्याच लोकांवर शंका येईल, विश्वास कमी होईल आणि काही वेळा एकटेपणाची भावना वाढेल. पण लक्षात ठेवा, हा काळ तुमची कमकुवतता नाही, तर तुमचे अंतर्बल वाढवण्याची संधी आहे. ब्रह्मदेव तुम्हाशी या घटनांद्वारे संवाद साधत आहेत. ते तुम्हाला सांगत आहेत की आता तुम्ही भावनांवर चालणारे नसून सत्य ओळखणारे आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारे व्हावे. ज्योतिषशास्त्र सांगतं की मीन राशी ही 12वी राशी असल्यामुळे तिच्यात आध्यात्मिक जाणीव सर्वाधिक असते. म्हणूनच संकट जेव्हा येतं तेव्हा ती फक्त नाशासाठी येत नाही, ती आत्मप्रबोधनासाठी येते. तुमच्या जीवनात येणारा शत्रू तुम्हाला तुमच्याच अंतरंगातील दुर्बलता दाखवतो, जेणेकरून तुम्ही ती सुधारू शकता. हा काळ तुम्हाला शिकवतो कोणावर विश्वास ठेवावा, कोणाला अंतरावर ठेवावे आणि स्वतःची ऊर्जा कुठे गुंतवावी. जर तुम्ही या काळात संयम टाळलात, ध्यान केलं आणि स्वतःच्या अंतःकरणाचा आवाज ऐकलात, तर हेच संकट तुमच्या आत्मविकासाचे साधन बनेल. नकारात्मक शक्तींचे सामर्थ्य तेवढंच असतं जितकं तुम्ही त्यांना देत असता. जेव्हा तुम्ही तुमचे अंतर्मनाचा प्रकाश प्रज्वलित करता तेव्हा कोणतीही सावली तुमच्याजवळ येऊ शकत नाही. शत्रूचा प्रभाव कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमची स्वतःची ऊर्जा उंचावणे. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार, मंत्रजप आणि सतत आत्मसंयम पाळता तेव्हा ग्रह तुमच्या बाजूने कार्य करायला लागतात. गुरु पुन्हा तुमच्या राशीत बळकट होईल आणि तुमचे संरक्षण करेल, पण त्यासाठी तुम्हाला प्रथम स्वतःच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवावे लागेल. हा काळ तुमच्यासाठी अंतर्मुख होण्याचा आहे. कोणावरही राग न करता, कोणालाही दोष न देता फक्त स्वतःचा आत्मप्रकाश वाढवण्याचा. कारण लक्षात ठेवा, जेव्हा शत्रू तुमच्या उंबरठ्यावर येतो तेव्हा देव तुमच्या दारात असतो. फक्त फरक इतकाच की शत्रू तुमची परीक्षा घेतो आणि देव तुमची क्षमता दाखवतो. मीन राशीचा हा काळ कठीण आहे, पण शेवटी हाच काळ तुम्हाला अधिक मजबूत, शहाणे आणि आत्मिकदृष्ट्या प्रगल्भ बनवेल. दिवाळीनंतरचा अंधार तात्पुरता आहे. लवकरच गुरुचा प्रकाश पुन्हा उजळेल आणि तो प्रकाश शत्रूंच्या सावल्या पूर्णपणे नाहीशा करेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.